Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
पूर्वपरंपरागत हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे तिथे जे हा खाणीचा व्यवसाय हा या जिल्ह्यामध्ये चिरे चिऱ्याचा फार मोठ्या प्रमाणात आहे. सिलिका सँडचाही व्यवसाय इथे आहे. काही खनिज या भागात असल्यामुळे खनिजांचा व्यवसाय इथे चांगल्या प्रकारे होतो आहे. रेडी, शिरोडा किंवा दोडामार्ग त्या भागामध्ये आयनॉरच्या खाणी असल्यामुळे तिथे होतो आहे. या सर्व व्यवसायामध्ये स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे, स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. आज रोजगारामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज सगळीकडेच बोंबाबोंब आहे. व्यापारी, मोठे उद्योगपती यांच्या फेवरेबल म्हणजे ह्यांचं यांच्यासाठी धोरणात्मक निर्णय हे मोठ्या प्रमाणात घेतले जात आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत अदानी, अंबानी वगैरे आले नव्हते, पण आता जी माहिती मिळाली आहे की आजपर्यंत <clears throat> ह्या सिंधुदुर्गातल्या जमिनींवरती ज्या खनिजाच्या खनिज पट्टे होते तिथे लीजच्या जमिनी होत्या आणि त्या लीजमधून ह्या भागातले शेतकरी, या भागातला जो जमीन मालक आहे त्याला त्यातला काही भाग हा त्याला उत्पन्न म्हणून मिळत होता. परंतु आता सरकारने काहीतरी धोरण बदली केलं आहे आणि आता तिथे खनिज पट्ट्यांवरती ब्लॉक करण्यात आलेले आहेत आणि त्या ब्लॉकचा लिलाव हा केंद्रातून होतो आहे आणि हा केंद्रातला लिलाव वेदांता, तुमचा इस हे जिंदाल, अदानी हे सर्व हे लिलाव घ्यायला लागलेले आहेत. म्हणजे आता जो काही या भागामध्ये थोडाफार रोजगार होता, व्यवसाय होता, जो या भागातल्या लोकांच्या, या भागातल्या सिंधुदुर्गवासियांच्या तोंडात, त्यांच्या घराच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाला मिळत होता, तोही आता हिरावून घ्यायचं काम हे हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळ एकत्रितपणे करतं आहे असं निदर्शनास येतं आहे. अगदी खालच्या अगदी शेवटच्या टोकाला जायचं असेल तर हा जो चिरेखाणीचा व्यवसाय असेल, सिलिका सँडचा व्यवसाय असेल किंवा उद्या या भागातला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असेल, तर हा व्यवसाय हे स्थानिक मंडळी त्यावेळेला आपली ट्रक, वाहनं, टेम्पो घेऊन करत होते. परंतु आता शासकीय अधिकाऱ्यांच्या ट्राफिकच्या पोलीस असतील किंवा त्यांच्या मदतीने त्यांना आर टी ओला जे काय त्यांचं पाकिट असेल, मानधन ते देऊन जसं सिलिका सँड आणि याच्यामध्ये खोटे पास बनवले जातात, विनापरवाना पासच्या गाड्या जातात, हे आपण मागे सर्वांसमोर मी आणलेलं आहे.
R T O R
पण आता जी माहिती मिळाली ती भयानक आहे. कर्नाटक, बेळगाव तिकडच्या गाड्या इथे येत आहेत आणि त्या गाड्या रिकाम्या जाताना पन्नास पन्नास साठ साठ टन चिऱ्याचा लोड घेऊन जात आहेत. जेव्हा शासनाच्या नियमाप्रमाणे तीस टनच्या अठ्ठावीस तीस टनच्या वरती परवानगी नसताना भयानक मोठ्या प्रमाणात घेऊन जात आहेत, सिलिका सँड मोठ्या प्रमाणात घेऊन जात, असेच पन्नास टन साठ टन, ज्याच्यामुळे हे खरे घाटातले सगळे रस्ते आणि त्याची जी काही वाट लागली शासना शासकीय याची सगळ्या मालमत्तेची, त्याला कारण काय असेल तर ही ओव्हरलोड, हे जे ओव्हरलोड ट्रक जात आहेत ह्याच्यामुळे त्या रस्त्याची रस्ता खचतोय आणि त्याचा भुर्दंड शासनावर पडतोय.
हप्तेबाजी.
आणि हे जे कमवणारी लोकं आहेत ही या भागा या महाराष्ट्रातली नसून ही कर्नाटक वगैरे त्या भागातली आहेत आणि त्यांच्यासाठी हे सर्व चालू आहे. आज मोठ्या प्रमाणात आपल्या भागातला शेतकरी जो ज्याच्याकडे शेतीचं उत्पन्न नव्हतं तो आज ट्रान्सपोर्टमध्ये वळाला आहे. काही जण मायनिंगमध्ये गेलेत, ऑफ अधिक रितसरप्रमाणे सगळ्या लायसन काढून ते धंदा करतायत, पण त्यांना आज धंदा करता येत नाही, कारण त्यांना जे भाडं मिळतं ते त्यांच्या पंचवीस टक टन किंवा तीस टनच्या हिशोबाने मिळतं आणि हे जे बाहेरून येणारे ते पन्नास टन नेत आहेत, तर त्यांचं ते पन्नास टक्के कमी भाड्यात धंदा करतात. हे त्याच्यात ज्यांनी ह्या गाड्या घेतलेल्या आहेत ते त्यांचा उदरनिर्वाह असं करू शकत नाही. त्यांचा ट्रान्सपोर्टचा बा म्हणजे गाडीचा खर्च जो आहे तो सुद्धा त्यांचा निघणार नाही. पण हे सगळं जे चालू आहे तर हे सर्व जे आहे हे आर टी ओकडे एक माफिया टोळी तयार झालेली आहे आणि ती हप्ते देते. मला जी माहिती मिळाली आहे की जवळजवळ पन्नास लाखाच्या पेक्षा म मोठं उत्पन्न या जिल्ह्यातून महिन्याला ट्रॅफिक पोलीसच्या आर टी ओला जमा केलं जातं आहे आणि हा फक्त ट्रान्सपोर्टमधला मलिदा आहे. पण या सर्व अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा जिल्ह्यातला जो भूमिपुत्र आहे त्याचा हक्क पहिला आहे आणि त्याच्या हक्कावर ज्या दिवशी तुम्ही गदा आणणार त्या दिवशी आम्ही तुमचे सगळे रस्ते बंद करू. हे सगळे रस्ते, कारण आता इथे ट्रान्सपोर्टचे गिरधर रावराणे आहेत, समीर रावराणे आहेत, ह्या भागातले सगळे व्यापारी इथे आलेले आहेत आणि या सगळ्यांचीच मागणी आहे की आम्हाला जो शासनाचा नियम आहे समजा पंचवीस टक्क्याचा तर तीस टक्क्यापर्यंत सूट दिली हरकत नाही, पण ती तीस टक्क्याची डायरेक्ट तुम्ही साठ टक्क्यावरती जर बाहेरचा कोणी येऊन घेऊन जायला लागला तर त्यांच्याबरोबरची भाड्याबरोबर आम्ही कॉम्पिटिशन करू शकत नाही, कारण आम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे तीस टन नेणार आणि तो हप्ता देऊन साठ टन नेणार. म्हणजे एक प्रकारे आपल्या भागातला जो व्यावसायिक आहे याची मुस्कटदाबी केली जाते, त्याला दाबल दाबलं जातं आहे. आज प्रत्येक ह्याच्यामध्ये बाहेरून येणारा, म्हणजे आज जे आपण म्हणत होतो की मुंबई गिळंकृत करतील, पण मुंबई सोडा, आता इथे सुद्धा मला काही नावं आलेत, ते अमित मोदी, केडिया. आता हे असे जर इकडे ट्रान्सपोर्टवाले यायला लागले आणि ते दादागिरी करायला लागले आणि ते जर तिथे आपल्या स्वतःच्या गाड्या उतरवायला लागले, तर या भागातले जे ट्रान्सपोर्टवाले असतील किंवा या भागातले जे व्यावसायिक आहेत त्यांनी काय करायचं?
अशोक केडिया, अशोक केडिया.
आज ते नियमाप्रमाणे काम धंदा व्यवसाय करतायत आणि हे नियम पायदळी तुडवून शासनाच्या अधिकाऱ्यांच्या दबावाने वाटेल ते करतायत. पण तुम्हाला आता सर्व शासकीय अधिकाऱ्यांशी माझे अतिशय चांगले संबंध आहे आणि माझी इच्छा आहे की त्यांनी प्रथम तुमचा या जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यावसायिकाला मदत करावी, या जिल्ह्यासाठी काम करावं, कारण आपण या जिल्ह्यात नोकरीला आला आहात तर या जिल्ह्याचं भलं कसं होईल आणि या जिल्ह्यातला प्रत्येक रहिवासी हा सुखी समाधानी कसं राहील हे तुम्ही पाहिलं पाहिजे. हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे आणि त्याची जर तुम्हाला जाण नसेल तर ती जाण करून देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. एक पाच दिवसाची तुम्हाला यांनी जवळजवळ दोन ते तीन वेळा सर्वांनी तक्रार केली पण त्याची दखल कुठे दिसली नाही, तर आम्ही पाच दिवसांनी प्रत्येक घाटात उभे राहणार आणि प्रत्येक ट्रकची काटा करणार, त्याचे लायसन्स चेक करणार, त्याचे पेपर चेक करणार आणि तो कोणाला हप्ते देतो हे उघड करणार आणि हे सर्व मीडियाला घेऊन आम्ही उभे राहणार आणि हे सुरुवात करणार आहोत. कारण या भागातल्या प्रत्येक व्यावसायिकाला नाव दे न्याय न्याय द्यायचं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करणार. कारण आत्तापर्यंत जी काही चालली आहे दडपशाही, दबावतंत्र आणि त्याच्या मागून या अधिकाऱ्यांना जे काही पैसे दिले जात आहेत आणि जे काही ओव्हरलोड चालू आहे, ओव्हरलोडमुळे या या महसुली डुबतोय, ह्या घाटाच्या रस्त्याची वाट लागते आणि हे सर्व नुकसान हे या जिल्हावासियांचं होतं आहे आणि याच्यातलं एकही रुपया जिल्हावासियांच्या खिशात जात नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही भूमिका घ्यावी लागेल आणि ती आम्ही घेणार. सर्व अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं, सात दिवसाच्या याच्यात काय तो निर्णय करावा आणि नाहीतर या जिल्ह्यातल्या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागलं तरी आमची ती तयारी आहे. सर्वच्या सर्व घाट रस्ते हे आम्ही स्वतः सर्व शिवसैनिकांना घेऊन मी उतरीन आणि तिथे प्रत्येक गाड्या चेक करणार आणि त्यांचे जे रॉयल्टी आहेत किंवा त्यांचे जे काय त्यांना जे नियमा नियम दिलेले आहेत सरकारने, त्या नियमाप्रमाणे आहे का नाही ते पाहणार आणि त्याच वेळेला त्या गाड्यावरती सोडणार. मी या जिल्ह्यातल्या कुठल्याही व्यावसायिकाच्या विरोधात नाही. प्रत्येकाने व्यवसाय हा केलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण आपलं कुटुंब चालवू शकत नाही, हा पहिलं आहे. पण तो व्यवसाय करताना शासनाने जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांचं काटेकोर पालन करू नका. पण एखादा दहा पंधरा टनचं लायसन असेल तर तुम्ही पाच दोन पाच टन वरती नेऊन वीस टनापर्यंत घेऊन जाऊ शकता. पण त्याच्या पलीकडे जर तुम्ही पंधरा टनचं लायसन जर तीस टन नेत असाल तर ह्याचा अर्थ तुम्ही दुसऱ्या एकाला कोणाला तरी त्याचं व्यवसाय संपवताय. ह्या भागामध्ये ज्यावेळेला पंधरा टनची तुम्हाला रॉयल्टी दिली जाते त्या तीस टन नेणं म्हणजे तुम्ही पन्नास टक्के रॉयल्टी चुकवताय. लक्षात आलं? आज कर्नाटकवरून बेळगाववरून ज्या गाड्या इथे येतात त्या गाड्या पन्नास पन्नास साठ साठ टन जर भरून नेत असतील तर ह्याचा अर्थ शासनाचा किती मोठ्या प्रमाणात महसूल बुडवला जातो. आणि हे सर्व सर्व अधिकाऱ्यांच्या संगनमताने होतं आहे. प्रत्येकाला त्याचे हप्ते दिले जातात, म्हणजे वर्गवारी आहे, त्याचे सगळं कोष्टक माझ्याकडे आलेलं आहे. आर टी ओला किती, नाक्यावरती किती, चेकपोस्टला किती, मग तिथल्या त तालुक्याला किती, हे सगळ्याचं चेक त्यांचं जे गणित आहे ते त्यांचं आलं. जर महिन्याला पन्नास ते साठ लाख रुपये जर हप्ता देत असेल तर शासनाचा निधी निधी कमीत कमी पाच कोटीचा कमीत कमी पाच कोटीचा निधी डुबतो. आज एवढा मोठा महिन्याचा पाच कोटीचा निधी जर डुबत असेल तर त्या शासकीय अधिकाऱ्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वांनी लक्ष घातलं पाहिजे. कारण हा शासनाचा महसूल हा या जिल्ह्याच्या विकासाला उपयोगी येणारा महसूल आहे. पण हा कुठल्या तरी एखाद्या नेत्यांचे, जशी म्हणजे एक कॉन्ट्रॅक्टरांची कशी एक मोठी लॉबी होती, एका राजकीय नेत्याने स्वतःची ठेकेदारी उभी केली, तेच राजकीय पुढारी आता या या बाकीच्या व्यवसायात घुसत आहेत आणि हे सर्व व्यवसाय हे माफियाप्रमाणे हातात घेतले जात आहेत आणि ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातोय. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठीच उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली आणि आम्ही ते काम पूर्व आमचं अव्याहतपणे चालू ठेवणार आणि सर्वसामान्य माणसासाठीच आम्ही लढणार आणि त्यालाच न्याय मिळवून द्या, त्याच्या हक्कासाठीच आम्ही उभे राहणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.